आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जामनेर तालुक्यातील सुलेमान खान हत्या प्रकरणात एक मोठा अपडेट या ठिकाणी आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी भाजपाचे विद्यमान मंत्री गिरीश महाजन यांच्यावर थेट आरोप केलेले आहेत आणि पत्रकारांशी बोलताना त्यांनी जे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्षांनी थेट तपास प्रक्रियेबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. पत्रकारांशी बोलताना त्यांनी काय सविस्तर माहिती दिली हे माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मी मराठीचे जामनेर तालुका प्रतिनिधी अतुल मेढे हे फोन लाईनवर जोडलेले आहेत. अतुल, काय आहे संपूर्ण बातमी? वंचित बहुजन आघाडीचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी नक्की कोणते खुलासे केलेले आहेत, सविस्तर बातमी.
जामनेर तालुक्यातील सुलेमान खान हत्या प्रकरणात आता मोठा राजकीय वादंग. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शमीबाताई पाटील यांनी आज माध्यमांशी संवाद साधताना भाजपवर थेट गंभीर आरोप. त्यांनी म्हटलं आहे की या प्रकरणातील मुख्य आरोपी हा राज्याचे विद्यमान मंत्री गिरीश महाजन यांच्या ड्रायव्हरचा मुलगा असल्याचा आहे. इतकंच नव्हे तर ज्या कॅफेमध्ये सुलेमान खानला मारठोक करण्यात आली त्या कॅफेचा मालक हा जामनेर तालुक्यातील भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आरोपींना वाचवण्यासाठी भाजपमधील मोठे मंत्री आरोपींना पाठीशी घालत आहे का, असा थेट सवाल वंचित बहुजन आघाडीने उपस्थित केला आहे. यासोबत तपास पारदर्शकता यावी म्हणून या प्रकरणातील तपास अधिकाऱ्यांचे सीडीआर रेकॉर्ड तपासावेत अशी मागणी देखील करण्यात आली आहे. तपास योग्यरित्या सुरू असल्याचा विश्वास नागरिकांना वाटावा यासाठी तपासात अडथळा न आणणारे सर्व मुद्दे पत्रकार परिषदेत पोलिसांनी उघड करावेत, जेणेकरून पोलीस यंत्रणेवर नागरिकांचा विश्वास दृढ होईल, अशीही मागणी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष शमीबाताई पाटील यांनी माध्यमांसमोर केला आहे.
धन्यवाद अतुल, संपूर्ण माहिती दिल्याबद्दल. वंचित बहुजन आघाडीच्या शमीबाताई पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना काय आरोप केले, चला पाहूया.
इथे असलेल्या काही जातीयवादी व धर्मांध गुंडांच्या वतीने खोटे नाटे आरोप करत जी हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या अनुषंगाने आज आम्ही बेटावद येथे आमचे आदरणीय नेते आणि यांच्यासोबत त्या प्रत्यक्ष कुटुंबाची भेट घेऊन संपूर्ण परिस्थिती समजून घेतली, एकूणच काय घटनाक्रम होता. आणि त्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाचे जबाबदार अधिकारी श्री कासार यांना देखील भेटलो. पोलीस या तपासाकामी काय करत आहे आणि नेमकं सुलेमानच्या या मॉब लिंचिंगच्या मागे असलेले जे काही षडयंत्रकारी राजकारण आहे किंवा ज्या पद्धतीने सुलेमानची हत्या झालेली आहे, तर तो एक ठरवून केलेला नियोजनबद्ध असा खून होता, असा वंचित बहुजन आघाडीचा उघड आरोप आहे. या सगळ्या क्रमामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी सुलेमानच्या आईच्या वतीने दिली गेलेली जी पोलीस फिर्याद आहे त्या फिर्यादीत असलेली नावं आणि त्यासोबतच इतर जे काही, कारण जे सीसीटीव्ही फुटेज आहे त्यामध्ये तब्बल, कारण जी इको नावाची गाडी असेल, तीन बुलेट असेल, एक ऍक्टिवा असेल, अशा पद्धतीने गाड्यांचा ताफा आणि त्या गाड्यांच्या एकूणच ताफ्यावरचं मनुष्य माणसं पाहता ही पूर्ण सतरा ते अठरा जण होती. पण पोलिसांनी गेल्या दहा दिवसामध्ये फक्त आठच जणांना अटक केलेली आहे. आठ जणांना अटक केल्यानंतर त्यात ज्यांना प्रामुख्याने अटक केली पाहिजे होती त्यांना मात्र अजूनही कुठल्या प्रकारे अटक केली जात नाहीये. ज्यावेळी इथे घटनाक्रमाच्या संदर्भामध्ये स्थानिकांशी किंवा लोकांशी किंवा आलेल्या वृत्तांशी एकूणच शहानिशा करत असताना ज्या पद्धतीने हे सगळं चित्र समोर येतंय त्याच्यामध्ये आमचे उघड उघड आरोप आहेत की इथे असलेलं पोलीस प्रशासन या पूर्ण घटनाक्रमाशी जोडलेले भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना पाठीशी घालतंय. आणि ते का, तर या विधानसभा क्षेत्राचे विद्यमान सत्ताधारी आमदार गिरीशजी महाजन हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यासोबतच ते एक जबाबदार मंत्री आहेत आणि म्हणून पोलीस प्रशासन ही इथल्या विद्यमान आमदार महोदयांच्या दबावाखाली काम करतंय. खऱ्या आरोपींना पाठीशी घालून नको त्यांना अटक करणं आणि या केसला कलाटणी देण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासन करतंय. पोलीस ज्या दिवशी घटना घडली, घटना घडल्याच्या कालावधीमध्ये अवघ्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या कॅफेमध्ये एका तरुणाला टोळकं बाहेर ओढून काढतंय, त्याला मारहाण करतंय, अशा पद्धतीने होतंय. आणि या कालावधीमध्ये त्या ठिकाणी असलेले पोलीस प्रशासनाचे अधिकारी श्री कासार असतील आणि संपूर्ण पोलीस प्रशासन हे काय झोपा ठोकत होतं का? पोलीस प्रशासनाला शंभर मीटरवर एखादी घटना घडते त्याविषयी कोणी वारदात काही सांगितली नाही का? मग त्याच वेळी पोलिसांनी याला का आळेबंद घातला नाही? आमच्याकडे आलेल्या वृत्तानुसार या पूर्ण कालावधीमध्ये ज्यावेळी ही घटना घडत होती तर या एस आय टी कमिटीमध्ये जे अधिकारी आहेत, जे इथे जामनेर पोलीस स्टेशनला पी एस I आहेत श्रीयुत कासार, यांचा मोबाईल त्या काळात बंद होता, अशा पद्धतीची माहिती आमच्याकडे आलेली आहे. तर या काळात त्यांचा मोबाईल बंद होता म्हणजे आम्ही काय समजायचं? त्यासोबतच याच पोलीस डिपार्टमेंटला असलेले गोपनीयचे जे पोलीस अधिकारी आहेत सचिन महाजन म्हणून, हे पूर्ण काळ त्या आरोपींशी फोन इन कनेक्टिव्हिटी मध्ये होते. म्हणजे याला पोलिसांचा छुपा पाठिंबा होता का? का सचिन महाजन हे इथे असलेल्या जातीयवादी आणि धर्मांध लोकांच्या सोबतीने काम करतायत, म्हणून यांचा सीडीआर काढला जावा, यांची देखील चौकशी व्हावी, यांची चौकशी करून नेमका घटनाक्रमाचा उलगडा होईल आणि कशा पद्धतीने सुलेमानचा बळी गेला आहे हे लक्षात येईल. तर याच कॅफेच्या बाबतीमधले फुटेज सर्व माननीय पत्रकारांना माहिती आहे की याच कॅफेचे उद्घाटन विद्यमान महोदयांनी केलेले आहेत. याच कॅफेच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर हे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या आहेत. मग यांच्याकडे जर कॅफे चालवण्याचे लायसन नव्हते तर हे कॅफे कुणाच्या ताकदीवर चालवत होते? त्या कॅफेमध्ये कुठल्या प्रकारचे कारभार कारभार होत होते? मग त्याच कॅफेमधून नेमकं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याच्या कॅफेमधूनच सुलेमानला कशा पद्धतीने बाहेर ओढून काढलं जातं, त्याच्यासोबत अमानुषपणे मारहाण केली जाते.
आणि ती मारहाण केवळ मारहाणीपुरती सीमित न राहता त्याचा जीव जातो इथपर्यंत ती घटना होते. त्यातला प्रामुख्याने असलेले चेतन नेमाडे, जे की विद्यमान मंत्री महोदयांच्या घरी असलेल्या चालकाचे सुपुत्र आहेत. मग यामध्ये एक साशंकता निर्माण होते. त्यासोबतच सायबर कॅफे ज्यांचा होता, ज्या ठिकाणून सुलेमानला तिथून ओढून नेलं गेलं, ते धनंजय माळी हे भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे जामनेर शहराचे उपाध्यक्ष आहेत. त्यासोबतच त्या ठिकाणी असलेले पवन बाविस्कर, ही जी मंडळी आहे ही सगळीच्या सगळी जर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीशी रिलेटेड असलेल्या पक्ष संघटनांची आहे तर त्याला इथे असलेले विद्यमान मंत्री महोदय पाठीशी घालतायत का, तपास भरकटवण्याचं काम करतायत का? आणि असं कुठल्याही प्रकारचं ते करत नसतील तर त्यांनी स्वतः पत्रकारांसमोर येऊन आश्वस्त करावं की हो, या सगळ्या यंत्रणांमध्ये मी सुलेमानला न्याय मिळण्यासाठी आणि इथे असलेलं जे हिंदू मुसलमान यांचं सौहार्दाचं वातावरण आहे ते सौहार्दाचं वातावरण कायम ठेवण्यासाठी मी ठाम आहे.